नंदुरबार जिल्हा साप्ताहिक वृत्तपत्र संघटनेच्या अध्यक्षपदाची निवड मतदानाने. जिल्हाध्यक्षपदी प्रविण चव्हाण तर उपाध्यक्षपदी सुभाष राजपूत. नंदुरबार जिल्हा साप्ताहिक वृत्तपत्र संघटनेची जिल्हा कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी साप्ताहिक वृत्तपत्र संघटनेच्या नंदुरबार जिल्हाध्यक्षपदाची निवड ही मतदान घेऊन करण्यात आली असून यात प्रविण चव्हाण यांना 14 मते मिळाल्याने त्यांची निवड झाली व उर्वरित कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्हा साप्ताहिक वृत्तपत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज चौधरी, मावळते अध्यक्ष ज्ञानेश्वर गवडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कार्यकारिणीची बैठक दिनांक 28 डिसेंबर रोजी नेहरू चौकातील पत्रकार भवनात घेण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांच्या कार्यकारिणीत जिल्हाध्यक्षपदी प्रविण चव्हाण, उपाध्यक्षपदी सुभाष राजपूत, कार्याध्यक्षपदी महेंद्र चौधरी तर सचिवपदी सुबोध आयरे, सहसचिवपदी आजिम हाशिम, प्रसिद्ध प्रमुखपदी हिरालाल मराठे, सदस्यपदी जितेंद्र जाधव, देवीसिंग राजपूत, दिलीप बडगुजर, मनोज समशेर, ज्ञानेश्वर गवळे, विष्णू पाटील, सतीश गोसावी यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी प्रविण चव्हाण, किशोर गवळी, विष्णू पाटील व सुबोध आयरे या चार जणांची नावे आल्याने मतदान घेण्यात आले. यात एकूण 32 जणांनी मतदान केल्याने प्रविण चव्हाण यांना सर्वाधिक 14 मते मिळाल्याने त्यांची नंदुरबार जिल्हा साप्ताहिक वृत्तपत्र संघटनेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार हंसराज चौधरी यांनी केले तर अध्यक्षीय भाषण साप्ताहिक संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गवडे यांनी मागील आढावा घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सूत्रसंचालन विशाल माळी व जगदीश सोनवणे यांनी केले. तर या कार्यक्रम प्रसंगी साप्ताहिक संघटनेचे सर्व संपादक पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले. या दरम्यान विविध विषयांवर चर्चा करून वर्षभर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून दर महिन्याला सर्वसाधारण बैठकीचे देखील आयोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी दिलीप चौधरी, धर्मेंद्र पाटील, विशाल माळी, सतीश गोसावी, वैभव करवंदकर, किशोर गवळी, जगदीश सोनवणे, प्रदीप गरुड, जगदीश ठाकूर, शैलेंद्र इशी, हाफिक मिर्झा, मनोज समशेर, जीवन माळी, दिनेश सोनवणे, दीपक सोनार, सुमन सिंग राजपूत, MD Shah, Jitendra Patil, Pankaj Sindhi, Virendra Girase, Chiraguddin Shaikh आदी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
आज रोजी पत्रकार भवन इथे साप्ताहिक पत्रकार संघटनाची निवडणूक प्रक्रिया अध्यक्षासाठी व पूर्ण संपूर्ण कार्यकारिणीसाठी निवडणूक प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणात या ठिकाणी ही निवड प्रक्रिया राबवण्यात आलेली. या ठिकाणी मावळते अध्यक्ष ज्ञानेश्वर गवडे तसेच सर्व वरिष्ठ पत्रकारांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्या ठिकाणी अत्यंत चुरशीच्या अशा या निवड प्रक्रियेमध्ये चार उमेदवार यांनी उमेदवारी दाखल केली होती. म्हणून या ठिकाणी चिठ्ठीच्या माध्यमातून या ठिकाणी अध्यक्ष निवड झाली. त्याच्यात प्रविण चव्हाण हे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. सर्वाधिक मतं त्यांना 14 मते या ठिकाणी पडलेले होते, म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. आणि याच्या पुढे देखील पूर्ण संपूर्ण कार्यकारिणी ही संघटनेसाठी काम करेल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
आज नंदुरबार जिल्हा पत्रकार संघाची साप्ताहिक पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. साप्ताहिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळे, विशालबाबा माळी, जगदीश सोनवणे, जगदीश बडगुजर, जितेंद्र जाधव, जगदीश ठाकूर आदी सर्व आपले पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत दिलीप अण्णा चौधरी, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गरुड यांच्या सर्वांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे आणि अध्यक्षपदाच्या याच्यावर साप्ताहिक पत्रकार संघटनेचे नूतन अध्यक्ष म्हणून प्रविण चव्हाण व इतर कार्यकारिणीची निवड झालेली आहे. नवीन कार्यकारिणी पत्रकार संघासाठी चांगले कार्य करेल ही मी अपेक्षा बाळगतो.